अजित पवारांची साथ सोडून पिंपरी चिंचवडमधील Ajit Gavhane आणि त्यांच्या समर्थकांनी शरद पवारांची तुतारी फुंकली. हा निर्णय मी माझे मार्गदर्शक माजी आमदार Vilas Lande यांच्या मार्गदर्शनानेच घेतला असं Ajit Gavhane यांनी सांगितलं होतं. मात्र हे सांगून 24 तासही उलटले नाहीत. त्यानंतर Vilas Lande जे आहेत ते अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. पिंपरी चिंचवडच्या सगळ्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यातल्या काउन्सिल हॉलमध्ये पार पडली आणि तिथं Vilas Lande यांनी हजेरी लावल्याने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. तुम्हाला नेमका कधी कळालं की Vilas Lande हे अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले?
नाही, मला आमची कालच चर्चा झाली होती आणि आमच्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की उद्या सकाळी मी बैठकीला जाणार. त्याच्यामुळं ते माझ्यासाठी अचानक वगैरे काही घडलं नाही आणि त्यांचं 100% मार्गदर्शन आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल काही चिंता वाटत नाही.
ते त्यांचं मार्गदर्शन आहे, ते अजित पवार गटात आहेत, तुम्ही शरद पवार गटात आहेत. सगळा संभ्रम निर्माण झालेला नाही यामुळं?
नाही, मला नाही वाटत काही संभ्रम, कारण मागचा 10 वर्षाचा इतिहास जर तुम्ही पाहिला भोसरी विधानसभेतला, लांडेसाहेब 2 वेळा पराभूत झाले आणि ते खंत आणि शल्य निश्चितपणे आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. आणि त्यातूनही भोसरी विधानसभेचा जो काही हा 10 वर्षाचा तुम्ही जर कामाचा आलेख पाहिला तर प्रचंड बकाल स्वरूप या भोसरी विधानसभेला आलेलं आहे. त्याचं कारण इथलं जे नेतृत्व आहे, विद्यमान आमदारांनी 10 वर्ष जो चुकीचा कारभार केलेला आहे त्याच्यामुळं भोसरी विधानसभा पिंपरी आणि चिंचवडच्या तुलनेमध्ये खूप मागे राहिले, म्हणजे भोसरी विधानसभेची अधोगती झाली.
ते बरोबर आहे. तुम्ही महेश लांडगे यांनी इथलं सगळं भोसरी विधानसभेचं बकाल करून टाकले, त्यामुळं तुम्ही तिकडे गेलेला आहात. परंतु Vilas Lande नेमके कुठे आहेत? ते शरद पवार गटात आहेत की अजित पवार गटात आहेत?
ते काही आगामी काही दिवसामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात, परंतु ते माझ्या पाठीशी आहेत हे 100% खरं आहे. त्याच्यामुळं ते बाकीचं मी काय सांगू शकत नाही, ते माझ्या पाठीशी आहेत.
ते नेमका प्रचार मग कुणाचा करतील? आता तुम्ही जर शरद पवार गटाकडून इच्छुक आहात तुतारीसाठी तर ते नेमका प्रचार कुणाचा करतील? कारण महायुती म्हणून आत्ता सध्या ते अजित पवार गटात आहेत, मग ते महेश लांडगेंचा प्रचार करणार की Ajit Gavhane प्रचार करणार?
ते माझाच करणार, तुम्हाला कळेल ना काही दिवसामध्ये काय करतात ते. त्याच्यामुळं तुम्ही त्याबद्दल माझ्या मनात तर काही शंका नाही, तुम्ही शंका ठेवू नका.
मग आज Vilas Lande नेमके कशासाठी तिकडे गेले होते?
नाही, आज माझंही मनात अजितदादांविषयी तेवढंच प्रेम आहे, तेवढीच आस्था. आम्ही दादा आणि पवारसाहेब आमच्यासाठी दैवत आहे आणि त्या दोघांनीच या पिंपरी चिंचवड शहराचा विकास, आम्ही जे कार्यकर्ते घडले ते पवारसाहेबांच्या आणि दादांच्या नेतृत्वात, त्यामुळं आमच्या दृष्टिकोनातून ते दोघं वेगळे नाही आहेत आणि त्यामुळे ते गेलेले आहेत.
परंतु राजकीय भूमिका बघितली, जर तुमचे नातेवाईक ते असतील नक्कीच आहेत, Ajit Pawar आणि Sharad Pawar हे दोघंही काका पुतणे आहेत, परंतु राजकीय भूमिका दोघांची वेगळी आहे. तशी आत्ता जी दिसते ती विलास लांडेंची राजकीय भूमिका ही अजित पवारांच्या सोबत दिसते, Ajit Gavhane राजकीय भूमिका ही शरद पवारांसोबत दिसते.
कार्यकर्त्यांनी यातून काय अर्थ घ्यायचा?
नाही काका, विलास शेठ माझ्याबरोबर, आत्ता माझा त्यांचा फोन झाला जस्ट 5 मिनिटापूर्वी, ते माझ्याशी बोलले, ते 100% माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही माहिती, ते काही दिवसात कळेल तुम्हाला, आगामी काळामध्ये स्पष्ट होईल चित्र.
मग प्रवेश कधी आहे त्यांचा Sharad Pawar गटामध्ये?
आज मी त्याबद्दल सांगू शकत नाही, परंतु तुम्हाला नक्कीच कळेल.
परंतु आजच्या त्यांच्या भूमिकेमुळं तुमचे सगळे समर्थक थोडे बुचकळ्यात पडलेत.
नाही, सगळ्या समर्थकांना माहिती आहे, म्हणजे आमचं हे सगळं जे काय आहे ते आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. काल माझी त्यांच्याबरोबर सविस्तर 3-4 तास चर्चा झाली त्या संदर्भात.
तर Vilas Lande हे आज अजित पवारांच्या सोबतीला बसलेले आहेत याची कल्पना अजित गव्हाणेंसह त्यांच्या सगळ्या समर्थकांना आहे. त्यामुळं नेमकं विलास लांडेंच्या डोक्यात काय शिजतंय हा खरा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आता केवळ आणि केवळ विलास लांडेच देऊ शकतात. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.